काय झालं प्रकाशचे बाबा, काहून थांबले म्हटलं? मोजा नाही गाठोडे. हा लवकर लवकर मोजमाज करून ठेवून द्या एका ठिकाणी. हा कालपासून इथं ठेव तिथं ठेव, घरभर नाचून राहिले इकडच्या तिकडे.
अहो शांते, मोजूनच राहिलो मी. आता मले माहित आहे काय तुये गाठोडे कोणते होय अन चंद्रकलाचे गाठोडे कोणते होय? हा आता तुम्ही ना कापूस वेचला, तुम्हाला माहित आहे, मले थोडी माहित आहे. तर मी कसा काय मोजणार आहे मग? हा अंदाजे मोजन काय हे शांतीचं होय आणि हे चंद्रकलाचं होय? हा मले माहित कसं होईन म्हटलं, त्याच्यानं थांबलो होतो मी. आलीच नाही काय हे चंद्रकला? लवकर येजो म्हटलं होतं तरी. हा किती वेळ आहे अजून तिले येवाले?
येतच असन, तिले म्हटलं मी लवकर ये, तर हो शांताबाई म्हणे, घरी जातो, डब्बा ठेवतो, हातपाय धुतो आणि येतो अशी म्हणत होती, पण अजून आली नाही ते. तर एक काम करा ना तुम्ही, तोपर्यंत माय गाठोडे मोजून घ्या. हा माय मोजून ठेवून द्या एका साईडनं, मग तिचे गाठोडे काय मोजणं आहे आणि ठेवणं आहे. हा मग तिचे तल्लग निघूनच जाते.
हो तिचे मोजून ठेवणंच आहे, पण आपण मोजून ठेवून देऊ. पण चंद्रकला म्हणून का भाऊजीनं कमी लिहिले, हा मीनं 40 किलो कापूस वेचला आणि भाऊजीनं 35च किलो भरवला माया कापूस, हा अशी म्हणन ना. त्याच्यापेक्षा राहू दे, तिले येऊ दे, तिच्या समोर आपण तिचे कापसाचे गाठोडे मोजू.
नाही हो, अशी नाही आहे ते. तुम्ही काही विचार करता काय तिच्याबद्दल? हा एवढ्या लहान मनाची आहे काय ते?
तुले नाही माहित शांता, तुया समोर तर ठीक आहे बाई, बरोबर आहे बाई म्हणन, पण तुया मांग बोलन तर तुले माहित होईन काय काय बोलते काय नाही. त्याच्यापेक्षा राहू दे ना, तुये गाठोडे मोजून टाकू. अन तसंही आपल्याला कापूस मोजणंच आहे गाठोडे, तर ते आल्यावर तिच्या समोर मोजून टाकन तिचे गाठोडे.
बरं बा, तुमच्या मतानं तुमचंही बरोबर आहे ना एका मतानं. ठीक आहे ना, तर तोपर्यंत तुम्ही माय गाठोडे मोजा.
हो हो सांग मग.
हे खालचं होय ना पांढरवालं, पांढरं गाठोड काढा.
तिच्यात खालचं आहे काय, खाली दबलाय ना ते.
काळंवालंही मायच होय, ते खाली दबलाय, मग काय करता?
बरं काढतो मी.
शांताबाई
आली हो चंद्रकला, बरं झालं आली तर. आता तिचेच गाठोडे मोजा म्हटलं पहिले, तिचेच गाठोडे वर आहे.
बरं बरं.
भाऊजी तुम्ही तयार आहे वाटते गाठोडे मोजाले?
तयार नाही तर काय मग, तयारच आहे मी अर्ध्या घंट्यापासून. हा काय करत होती म्हटलं घरी जाऊन, भांडे घासून आली काय तू?
नाही नाही, आता भावनानं चहा बनवला तर म्हटलं चहा पिऊनच या, त्याच्यानं थांबली मग. तर 10 मिनिट लागले मले, आली ना लवकरच तर आली.
काय 10 मिनिट लागले म्हणतं, अर्धा घंटा झाला घरी गेली तर. आम्ही वाटच पाहून राहिलो, चंद्रकला आली नाही, चंद्रकला आली नाही. हा आतापर्यंत आपले गाठोडे मोजून झाले असते.
ठीक आहे ना, आली ना तर आता आता मोजून घ्या.
सांग ना मग कोणतं गाठोडं होय तू आता?
हे वरचंच तर होय भाऊजी.
हे वालं होय ना हो?
बरं बरं. शांती, पेन आणि कागद ताण कायच्यात लिहिशील म्हटलं? हा कॅलेंडरवर लिहितं काय नाही तर?
कॅलेंडरवर काय लिव, पेन आणि कागदच घेतो ना मी, हिशोब करायला बरं होते.
आण ना मग पटकन, तू बी उभीची उभीच आहे किती वेळची. हा पेन आणि कागदही नाही आणून ठेवत.
पेन आणि कागद आणून नाही ठेवत तर काय दुकानात जा लागून राहिलं काय मले पेन आणि कागद आणाले? हा गण्याच्या बॅगेतच तर आहे.
आण ना तर पटकन.
घ्या, आली मी पेन कागद घेऊन. सांगा आता किती काय आहे तर, किती किलो आहे हो कापूस सांगा.
चंद्रकला पाहून घे ना किती किलो आहे तर. चंद्रकलाले पाठव इकडे, चंद्रकलाच पाहते आणि तेच सांगते, मी काही सांगत नाही.
काहून भाऊजी दिसत नाही काय तुमच्या डोळ्यानं? हा दिसून नाही राहिलं काय?
नाही ना चंद्रकला, दिसत नाही ना माया डोळ्यानं. हा तुझ्या बहिणीले म्हणतो मी डोळे तपासून देजो माये, तर ऐकत नाही ना ते. हा तर त्याच्यानं म्हटलं तूच ये इकडे आणि पाहून घे.
<laughs> सांगा ना भाऊजी, मजाक कायले करून राहिले, सांगा म्हटलं किती किलो आहे तर सांगा बाईली ते.
नाही नाही, मी नाही सांगत चंद्रकला, ये ना तू, ये तू पाहून घे, तुया गाठोडं होय. आ राईन 38 किलो आणि मी सांगन 37 किलो, असं नाही झालं पाहिजे. त्याच्यानं म्हणून राहिलो तूच ये ना इकडे. हा ये ये पाहून घे.
भाऊजी एक काम करा ना, 37 किलो राहीन तर 39 किलो सांगून द्या तुम्ही. हा 2 किलो जास्त सांगून द्या.
<laughs> पाय हो शांता कशी हुशार आहे म्हटलं चंद्रकला. हा पाहून घे म्हटलं, तुही बहीण तुलेच लुटताले बसली आहे ना ते. हा लुटते म्हटलं तुले.
हो शांताबाई पाहिजो तुले लुटतोच मी आता, लुटालेच येऊन बसले मी. 10-20 रुपयानं लुटून राहिले काय तुम्ही? हो भाऊजी 10-20 रुपयानं लुटून राहिले काय? हा का लाखानं लुटून राहिले मी तुम्हाला?
जाय ना चंद्रकला, पाहून घे ना, तूच पाहून घे. जाय जाय जाय, त्या सोप्यावर राह, उभी राह आणि पाय तिथून काटा.
सांगा ना म्हणा भाऊजीले, जे असन ते 35 राहू या 34 राहू. हा काटा काय खोटा बोलते काय? खोटं तर काही सांगत नाही काटा. हा जेवढं असन तेवढंच सांगन ना.
हो पण तू जाय म्हटलं जवळ आणि पाहून घे.
बर.
पाय मग चंद्रकला किती किलो आहे?
पाहून घे, चांगल्यानं पाहून घे.
अहो प्रकाशचे बाबा तुम्ही हात तर काढा, हा हात तर सोडा. वजन कसं काय समजणार आहे ते तुम्हाला समजत नाही काय? खाली हात करा.
अरे होले काले, हात राहिलाच नाही माया, बरोबर हात खाली करतो. पाहून घे चंद्रकला, पाहून घे, बरोबर आहे ना?
हो भाऊजी बरोबर आहे ना. शांताबाई 25 किलो आहे, 25 किलो.
बरं 25 किलो.
पाहून घ्या भाऊजी, नाही तर मग मनानं जास्त सांगितलं. आहे ना 25 किलो?
हो हो आहे ना, आता तुझ्या बरोबर आहे तर बरोबरच असेल ना मग. हाय हाय 25 किलो आहे.
बरं चंद्रकलाचे 25 किलो. हे कालचे गाठोडे होय?
हो हो.
अन दुसरं काठोडं कोणतं आहे आता?
हे होय ना माझ्याजवळ आहे ते.
बरं बरं आण मग चंद्रकला, हात लाव म्हटलं, लटकव ना काट्याले. घे बरं, भळ भळ मोजून टाकू आणि अलग होऊन जाऊ. हा तू एक आठवडे तुले माहीत आहे ना, आण मग लवकर लवकर आण बरं. पाहून घे चंद्रकला किती किलो आहे तर.
शांताबाई 27 किलो.
अच्छा पाय हो चंद्रकला, 25 आणि 27 किती? 52 किलो. तर 52 किलो कापूस वेचला मग त्या काल.
हो ना शांताबाई 52 किलो पाय ना. आ मजाक मजाकमध्ये 52 किलो कापूस वेचला. आ तरी तर गोष्टी हे ते चालूच होते आपल्या दोघी जणीच्या.
तर मग बसणं नाही काही नाही, कसं वेचत होतो आपण लगातार? हा हात आपला चालूच होता ना, दोन्ही हातानं लब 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 वेचत होतो ना कापूस.
आणि फुटलाही चांगला मस्त दोन्ही हातानं येते आणि उरकते फुटला कापूस राहते तर.
हो ना, आता वजनी आहे का नाही त्याच्यानं जास्त भरून राहिला कापूस.
हो हो.
कालची 52 किलो झाले.
ठीक आहे ना, तर मग आजचे किती गाठोडे हिचे? दोन आहे का तीन आहे चंद्रकला आजचे?
आजचे 2 गाठोडे आहे आणि एक चुंबडी आहे.
ठीक आहे ना, दोन गाठोडे एक चुंबडी. अन शांती, हे म्हणत होतो मी, तारीख लिही म्हटलं, कोणत्या तारखेले किती किलो कापूस भरला. हा, तर तारीख टाकून देतो समोर, मग लक्षात राहते ना आपल्या ह्या तारखेले बा एवढा किलो कापूस, त्या तारखेले तेवढा कापूस. हा, म्हणजे कापसाचाही अंदाज लागून जाते आणि हिशोबातही गडबड नाही होत.
ठीक आहे ना, आम्ही आमचं नावही टाकतो आणि तारीखही टाकतो, नाही गडबड करत.
हो तेच म्हटलं, नाही तर मोजलं कापूस मग आणखी डबल मोजून ठेवा लागन मले. त्याच्यानं डबल मोजाचं काम नाही पडलं पाहिजे, एकानं मोजून मस्त थप्पी मारून ठेवून देईन.
हो हो, चांगल्यानं दाबदूब करून झाकझूक करून ठेवून देऊ.
काढू मग आता हे गाठोडं.
हो काढा ना काढा.
बर, हे आजचं गाठोडं आहे काय चंद्रकला?
हो भाऊजी आजचं आहे ना. तर शांताबाई आजच्या तारीखमध्ये लिहिजो.
बरं बरं ठीक आहे ना. किती किलो आहे?
हे काय 22 किलो, 22 किलो जास्त नाही आहे याच्यात. पाहून घ्या भाऊजी, नाही तर तुम्ही म्हणाल 20च किलो आहे.
नाही नाही, 22च आहे ना, 22 22च आहे.
हो तेच म्हटलं.
बरं 22 किलो.
लेकरं गिरायते दिवसभर घरी का तिकडे गावातच खेळत राहते दिवसभर?
खेळते ना, गावातही खेळते, घरी येते, थोडा वेळ घरी थांबते, जेवण खावण करते, पाणी वाणी पिते आणि अजून जाते मग खेळाले.
पाहिजा जास्त खेळू नका देत जाऊ लेकरायले. हा बिमार बिमार पडन तर अजून लेकरायले पैसे लावा लागन. लवकर येऊन जाता तुम्ही कामाहून तर लक्ष ठेवत जा दोघावरही.
हो लक्ष तर ठेवतोच मी, जसा कामावून आलो तसा जातो ना लेकराले बोलावाले, घरी नाही दिसले म्हणजे मले.
हो तेच म्हटलं, दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहे, आता खेळाचे दिवस आहे तर खेळू द्या.
हो आता खेळाचे दिवस आहे तर खेळू दे 5 तारखेपर्यंत, मग 6 तारखेपासून पाठवू लेकराले शाळेत.
हो हो, मले थोडंसं काम होतं म्हटलं शांता काकू संग, तर येऊ काय मी शांता काकूच्या घरून?
जाय ना, कोणतं काम आहे तर.
हो, जास्त वेळ नाही थांबणार, येतो मी थोडीशी भेट घेऊन, काम आहे.
बरं बरं, ये ना ये.
हो, चहा बनवून ठेवलाय, लेकरं येईन तर देऊन देजा लेकराले चहा ना बिस्किट.
ठीक आहे ना.
झाकझुक करून ठेवून देतो बापा. बिस्किट आहे हो गॅस ओट्यावर.
हो हो, ठेवून दे ठेवून दे.
हो गॅस ओट्यावरच ठेवतो, तोपर्यंत लेकरं येतेच, आणि नाही आले तर थोड्या वेळात मीच येतो, मग मीच देऊन देईन.
बरं बरं.
काकू, अ काकू, शांता काकू.
शांताबाई, प्रीती कशी काय आली?
झाले असन ना आता मिरच्या तोडून, 2 दिवसाचं काम आहे म्हणे ना, तर काल ना आज झाल्या मिरच्या तोडून, आता आली असन, येऊ काय म्हणून म्हणाले.
हो आली असन विचाराले, येऊ काय बा कापूस वेचाले.
आली असन तर सांगून देजो, आहे ना 2 एक दिवसाचं काम. हा सांगून देजो कितीक जणी आहे तर त्या.
हो सांगतो ना.
काकू, अ काकू, घरी आहे का येवाचीच आहे वावरातून?
ये ना वा घरात ये ना, बाहेरूनच आवाज देऊन राहिली काकू काकू. हा ये ना म्हटलं घरात.
बापरे, गाठोडे मोजणं चालू आहे. लय निघाला कापूस. दोनच दिवसाचा कापूस तर लय निघाला काकू.
मग अन तू म्हणत होती का तुमच्या वावरात कापूस नाही फुटला. हा आता तूच सांग प्रीती, कापूस नसता फुटला माया वावरात तर 2 दिवसाचे गाठोडे एवढे मोठे झाले असते काय? हा 52 किलो कापूस वेचला म्हटलं तिनं एका दिवशी, पहिल्या दिवशी. पहिल्या दिवशीचा 52 किलो आहे आणि आजचा कापूस आहे 57 किलो. सांग 2 दिवसात किती कमावले तिनं? 1000 रुपये कमावले ना 2 दिवसात?
हो हो काकू, 1000 रुपयाच्या वरच कमावले, वरच कमावले.
मग अन तू आली असती तर तू नाही झाले असते काय 2 दिवसात 1000-1200 रुपये? हा तिकडे गेल्या तुम्ही 350 रुपये रोजानं.
तर तेच काम अर्जंटच होतं ना काकू. अर्ध्या मिरच्या पिकल्या होत्या आणि अर्ध्या हिरव्या होत्या, तर पिकल्या मिरच्या अलग तोडून ठेवा लागे आणि हिरव्या मिरच्या अलग. आज झाल्या बा आमच्या मिरच्या तोडून, आज 5 जणी गेलो होतो तर आज झाल्या. तर येऊ काय म्हणत होती उद्यापासून?
पाहिजो हा उद्यापासून येतो म्हणशील न अजून कुणीकडचा हो काहीन तर तिकडे चालली जाजो. हा कापूस वेचाले, नाही तर मग अजून कोणता काम असन हा तिकडे चालली जाजो दुसऱ्या कामी. नाही तर मग म्हणजो मला कटाणाचं काम आहे तिकडे चालली. हा कोणाच्या वावरात पेरणी असन तर चालली जाजो गहू घेऊ पेराले.
काय काकू, आता एक वेळा झाली बा गलती, तर आता तुम्ही तसंच तसं म्हणणार आहे काय मले? हा एक वेळा झाली गलती, मी मान्य करतो. माय चुकलं, खरंच सांगतो, माय चुकलं. मी पस्तावून राहिली 2 दिवसापासून, खरंच सांगतो ना, मला चांगलं नाही वाटलं. पा गळ्या म्हटलं होका घेतला आणि इकडे इकडे आलो तर शांता काकूचा कापूस राहिला म्हटलं आपल्याला. मी खरंच सांगतो, आता होका नाही घेत. तुम्हाला म्हटलं होतं ना 2 दिवसांनी येतो, तर उद्यापासून येईन मी. आता कुणीकडचाच होका नाही घेत. हा आला होता मला सांगाले, आपले गुलाब भाऊ आले होते तर त्याला नाही म्हटलं मी. हाय म्हटलं आम्हाला शांता काकूच्या वावरातला होका, तर तिकडे चाललो म्हटलं मी किलोच्या कापसानं, त्याच्यानं विचारायला आली मी येऊ काय बा.
काऊन शांते, काय झालं? कायची किचकिच चालू आहे? हा काय झालं म्हटलं?
अहो काही नाही, इले गेलती मी प्रीतीला सांगाले. हा रिंकू गेली त्या दिवशी तर काय म्हणे प्रीती, हो म्हणे येतो म्हणे. हा तुम्ही गेले त्या दिवशी आणि आलीच नाही मग हे दुसऱ्या दिवशी तिकडे चालली गेली अंबादास भाऊच्या वावरात मिरच्या तोडाले 350 रुपये रोजानं. हा ना आपलीकडे आली नाही आहे कापूस वेचाले 10 रुपये किलोनं. रागच आला मला प्रीतीचा.
आता मजूर काय आपल्या हातचा आहे काय? त्याची मर्जी. हा याच राहीन तर येईन, नाही याच राहणार तर नाही येणार.
मजूर आपल्या हातचा नाही आहे पण होका घेतल्यावर नाही झाले पाहिजे ना प्रीतीनं. हा म्हणती का काकाजी 2 दिवस थांबून जावा, नाही तर दुसऱ्याला सांगा. हा आपलं काम टाकून तिकडे गेली. आता आपलं इथं अर्जंटच आहे ना, आपलं कोणतं आरामाचं होतं. हा आता म्हटलं आता ह्या 2-4 दिवसात कापूस वेचून घेऊ बा, मग कटाणाची जागा आहे तर कटाणाचं पाहू बा, हरभरा गहू. हा आता पेरा नाही लागत काय?
तर होते आता एक एक काम एका एका दिवशी. हा एकानं थोडी वास राहिलं. हा खावाच होय काय? हे बी खाऊन ते बी खाऊ, एकानं खाऊन घेऊ. हा खावाच होय काय म्हटलं? काम होय ते, एक दोन दिवस मांग पुढं होतच राहते.
ते हाय खावाचं नाही होय, पण चुकलं नाही यायचं म्हणून मला राग आला प्रीतीचा. प्रीतीचा बी राग आला आणि त्या लताचाही राग आला मले. हा येईन काकू येईन काकू, बस स्टॉपवर मोठी भेटली मले, बोलली माया संग चांगल्यानं आणि वेळेवर येत नाही.
काकू उद्या मी खरंच येणार आहे. हा लताबाई म्हणे उद्या जाऊ म्हणे आपण शांता काकूच्या वावरात, तर जाऊन भेटून घे म्हणे तू एक वेळा. आणि तशी सांग मग म्हणे मले काय म्हणते काकू तर.
हा काय तुले पाठवलं, हा तुले समोर केलं तिनं आणि ते लपली काय माया धाकानं बोलून बोलन बा म्हणून.
नाही नाही लपल्या गिपल्या नाही, आता काय लय मोठा गुन्हा केला काय बा आम्ही लपन. हा लपाची गोष्ट नाही आहे काकू, चूक झाली तर झाली, मान्य करून राहिलो ना आम्ही.
ठीक आहे ना, तर आता सांगायची तर इच्छा नव्हती माई तुम्हाला डबल, पण आता घरापर्यंत आली तू तर ये जो मग. हा ये जो उद्यापासून, मी बलावाले नाही येणार, नाही तर बलावाची वाट पाहिजे मग येईन बा काकू म्हणून.
नाही नाही बोलावाचं कामच नाही पडत ना, उद्या येऊन जाईन आम्ही, मंदाताई मी लताबाई, हा आम्ही तिघी जणी येतो.
ठीक आहे ये जा मग.
बस ना प्रीती.
नाही नाही काकू बसत नाही, घरी कामं तसेच पडले आहे ना. आत्ताच कामावून आली मी, चहागी बनवला, चहागी घेतला आणि चला म्हटलं जाव शांता काकूच्या भेटीले. आता घरी जातो, भांडे घासतो, झाडझूड करतो आणि मग स्वयंपाकाची तयारी, लवकर जेवण खाऊन करून झोपून राव, 9 नाही वाजत तर.
हो रात्रभर झोप जाते तर चांगलं वाटते, हलकं हलकं लागते अंग. आणि आपण झोपत नाही, उशिरा झोपावत आपली झोपही नाही होत मग.
नाही तर काय मग, मी 8 वाजता जेवण करून घेतो, आमचं 8 वाजता जेवण होते, 9 वाजता आपल्या सात्रीत होऊन जा, 9:30 10 वाजेपर्यंत झोप लागून जाते, तर मस्त 7-8 घंटे मस्त झोप होते 6 वाजेपर्यंत.
हो हो.
येऊ मग काकू.
बस ना, चालली काय? मी बोलून राहिली तर हा चालली काय? बस ना, चहा बनवायला लावतो बबिताले.
नाही नाही चहा गी राहू द्या ना, चहा आत्ताच घेऊन आले मी, आत्ताच सांगितलं तुम्हाला चहा घेऊन आले म्हणून, चहा घेऊन आले मी. काम पडले ना घरी, नाही तर बसले असते मी.
बरं ये मग.
हो हो.
आता उद्या ह्या तिघी जणी येईन म्हणते तर 2 दिवसात होऊन जाते मग आपला कापूस.
हो हो 2 दिवसात होऊन जाते ना, त्या तिघी आपण दोघी 5 जणी ना तर लय होते एका दिवसात वेचून. आता 2 दिवसातच पाय ना किती मोठा कापूस वेचला आपण ना.
हो हो.
किती झाला हो टोटल कापूस?
2 दिवसाचा कापूस काय 1 क्विंटल 40 किलो.
पाय बरं 1.5 क्विंटलच्या जवळपास वेचला आपण ना कापूस, 10 किलो कमी आहे.
हो, त्याच्यात चंद्रकलाचा कापूस जास्त आहे 20 किलो ना, नाही तर बराबर आहे तुम्ही.
हो 10-20 किलो ना पुढं आहे ते मायानं, नाही तर सारखाच वेचला आपण ना. तर मग मी आ पाणी आणायला जाऊ दे, मी जात नाही होती काय मंदा मंदात?
हो शांताबाई, भाऊजी नाही होते तर तुम्हीच जात होते ना विहिरीवर पाणी आणाले, आणि तोपर्यंत मी कापूस वेचो, त्याच्यानं 2 किलो कापूस जास्त वेचून घेऊ मग मी.
नाही तर काय मग, नाही तर मी बी तुझ्यापेक्षा जास्त वेचला असता.
हो.
आता हे कापूस म्हटलं अलगच ठेव जा. हा डबल डबल मोजाचं काम नका करू. मोजून ठेवलाय ना दोघीचाही कापूस. हा आता 1 क्विंटल 40 किलो झाला 2 दिवसातच.
हो, अजून निघते 3 क्विंटलच्या जवळपास.
हो असं नस ना तेवढा कापूस.
चंद्रकला, पैसे गिसे पाहिजे काय?
पाहिजे काय म्हणते माग ना, पैसे पाहिजे काय म्हणते तर माग तू बी द्या म्हणा 20-25 हजार.
हो भाऊजी, आता मी तेच म्हणणार होती, मला थोडंसं पैशाचं काम आहे, तर देता काय म्हणत होती 10,000 सध्याचे? आ देता असन तर देऊन द्या बा.
बापा बापा, 10,000? 10,000चा कापूस वेचला काय त्या? हा 1000 रुपयाचा कापूस वेचला अन 10,000 मागून राहिली तू.
काय हो शांताबाई, भाऊजी किती कंजूस आहे म्हटलं. हा चिक्कट आहे भाऊजी, हा कंजूस कुठचे, 1000 रुपयाचा कापूस वेचला म्हणते. मग काय मी 1000च रुपयाचा वेचन काय? अजून संपले का तुमच्या वावरातले कामं? हा कापूस वेचणं आहे, मग अजून पेरणीचे कामं आहे, हा मग अजून डबल फेर येईन कापूस वेचाचा. हा डबल टिबल फेरत तर चालूच राहणार आहे आता, 15-15 दिवसानं कापूस वेचणं, 15-15 दिवसानं कापूस वेचणं. हा मग मी काय हजार हजार रुपयेच कमावन काय? हा 2-2 हजार तर कमावच ना, 2-2.5 हजार.
आता दिल्ले गिल्ले असते पण तेवढे पैसे हाय नाही ना सध्या. हा सध्या नाही आहे, आता आम्हीच तर कंगाल आहो बा. आता माय बँक बी खाली आहे ना सध्या, पूर्ण बँक खाली आहे म्हटलं तर सध्या तेवढे तर नाही देत बा. तुया रोजाचेच तर पैसे देवाले मले उधार घ्यावा लागन.
काय शांताबाई, भाऊजी जवळून शिका लागते गोष्टी कशा इकडच्या तिकडे घुमवायचे आहेत. हा बात घुमवते म्हटलं इच्छा इथं आपल्याला.
मग असेच आहे काय ते? हा असेच आहे काय म्हटलं, असेच थोडी घुमवते ते गोष्टी. मोठे कलाकार आहे ना एक नंबरचे.
हो ना, 2 नंबरचे कलाकार आहे तुम्ही भाऊजी. मी तर मजाक करत होती तुमच्या संग, काय म्हणता बा म्हणून. हा तुमचं मन पाहत होती मी, पण तुम्ही लहान मनाचे आहे भाऊजी, मोठ्या मनाचे नाही आहे.
नाही नाही चंद्रकला, आपलं मन लहान नाही आहे, आपलं मन तर तुझ्यासाठी मोठंच आहे. हा लय मोठं मन आहे. तू माग ना किती मागायचे आहे तुले तर. मी बी मजाकच करत होतो तुझ्या संग. हा मी मजाक करत होतो. पाहिजे काय तुले 10,000? सांग, पाहिजे असन तर उद्याच काढून आणून देतो.
<laughs> नाही नाही राहू द्या तुमचे पैसे. 10,000 काय, मला एकही रुपया नाही पाहिजे फुकटचा. हा नाही तर रात्रभर झोप नाही लागणार म्हटलं तुम्हाला. हा 10 रुपये जरी मला जास्तीचे द्यान तर, 10 रुपये गेले माय, 10 रुपये गेले माय, त्याच्यापेक्षा राहू द्या. तुमची झोप खराब नका करू तुम्ही मायानं. <laughs> मस्त जेवण खाऊन करा, अंगावर घ्या, झोपून राहा, काही टेन्शन नका घेऊ.
<laughs>
चाल मग शांताबाई, मी घरी जातो बा.
बस ना व, चालली बी.
आता भावना एकटीच एकटी कामं करून राहिली असन, मले म्हणन नाही तर आत्या कामाले जाते तर मले घरचे कामही नाही करू लागत म्हणून, हातभारी लावू नाही लागत, त्याच्यानं जातो थोडेसे भाज्या वाज्या कापून करून देतो ना, हातभार तर लावू लागा लागन, नाही तर मग तिले जीवार येईन कामं कराले, मलेच करा लागते मलेच करा लागते. हा आता कामं करून आहे तर मले काय नीट लागते काय कामं कराले? हा करतो म्हटलं मी आत्ताही.
हो ते तर आहे म्हणा, कामं करून आहे तर नेट गेट तर नाही लागत.
चाल मग येतो.
हो ये मग.
हे गाठोडे कुठं ठेवा लागन मग?
ठेवून द्या ना तिकडे स्टोर रूम मध्ये, थोडीशी जागा साफसूफ करा लागन.
आता दिवाळीची तर साफसफाई केलीच ना, आता कोणतं साफसूफ करायचं राहिलं?
अहो दिवाळीची साफसफाई केली पण खाली काही फट्टा वट्टाने टाका लागणार काय का तसेच पकडा आणि ठेवता धरपकड? एक काम करू, खाली फट्टा हातरू आणि त्याच्यावर कापूस ठेवू रचून चांगल्यानं दाबू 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 आणि वरूनही फट्टा झाकून देऊ, मस्त राहते मग दबून. आपण कापूस दाबून ठेवतो तर तो भारीचा भारीच भरते. हा नाही तर मग आपण धरलं ठेवलं तसं थोडी पाहिजे, मग तो कापूस हलका येते ना काही दिवसानं. हा त्याच्यानं कापूस दाबदुबस करून ठेवा लागते चांगल्यानं झाकझुक करून.
मलाही माहीत आहे शांते, एवढ्या वर्षापासून कास्तकारी करून राहिलो तर हा कापूस दाबदूब करून ठेवा लागते, झाकझूक करून ठेवा लागते, मलाही माहीत आहे. म्हटलं कुठं ठेवा लागते ते सांग, गाठोडा घेऊन जातो मी तिकडे, गाठोडे आणतो.
बरं या तुम्ही माया मांग मांग सांगतो तुम्हाला.
हो. अव शांती, हे कागद तर बरोबर ठेव, लेकरं फाडून वाढून देईन ना नाही तर. हा मग कुठं ठेवलं कागद आणि कुठं ठेवलं कागद, हा उद्या याच्यावरच लिहा लागन ना आपल्याला.
हो ठेवतो ना, हो ठेवतो ना, तुम्हाला जागा दाखवून राहिली ना मी. आणा इकडे गाठोडं घेऊन या, आणा तेवढी गाठोडी इकडे.
हत्तीच्या तर स्वतः खाली हात हलवत चालली जातं, असं नाही का थोडासा हातभार लावू लागाव म्हणून. हा दोन गाठोडी तूही पकडणं, तूही नेऊ लाग.
तुम्ही तर हिरसच करता हो माये. बरं पकडू लागतो मी, आणू लागतो, इकडे या तर तुम्ही.
हो हो.
काय म्हणे प्रीती, शांता काकू सांगितलं आपल्याला का नाही म्हणत होती? मना केला असन काकून.
नाही हो लताबाई, मनागिना नाही केला. पहिले तर बोलली ते थोडीशी रागानं, मग म्हणे बरं ठीक आहे म्हणे, येता तर येऊन जा म्हणे उद्यापासून, पण मी बलावले नाही येणार म्हणे, तुमच्या मताने येऊन जा म्हणे तुम्ही वावरात, तुम्हाला किती वाजता येवायचं आहे ना काय येवायचं आहे तर.
हा काय तर ठीक आहे ना, चाललं जाऊ ना मग. लवकर उठू, डब्बा वब्बा बनवून 9 वाजता वावरात पोचून जाऊ, तर 40-45 किलो तरी कापूस वेचून झाला पाहिजे.
होते आरामात होते, 9 वाजतापासून तर 5 वाजेपर्यंत होते, 5-5:30 वाजेपर्यंत.
हो 5 वाजेपर्यंत. मग एक तर लहान दिवस आहे तर 6 नाही वाजत तर अंधार होऊन जाते. 5 वाजता सुट्टी घेत जाऊ, मग गाठोडे मोजाले टाईम नाही लागत काय? घरी या, गाठोडे मोजा, मग घरी आल्यावर बी कामं गिमं राहते. तर 5:30 नाही वाजवायचे वावरात, 5 वाजले का सुट्टी.
हो ते तर आपल्याच मतावर आहे म्हणा सुट्टी घेणं. ठीक आहे ना, 5 वाजता घेऊन घेत जाऊ सुट्टी. तर चालता मग उद्या, हा तयारी करून ठेव जा, लवकर निघून जाऊ आपण. मंदाताईले जातो आणि मंदाताईले सांगून देतो का तयारी करून ठेवा बा म्हणून.
ठीक आहे ना, चांगलं झालं ना कामाले सांगितलं आपल्याला. मले वाटते सांगते का नाही सांगत, सांगते का नाही सांगत, नाही तर मना करन बा, पण हाव म्हटलं चांगलं झालं. आता किती दिवसाचा आहे काय ते आहे तर पाहू, काढून देऊ आता शांता काकूच्या वावरातलं एक कापूस.
हो, आता 2 दिवसाचं काम आहे का 3 दिवसाचं काम आहे, तरी दोघी जणीनं लय वेचला ना कापूस. हा, लय मोठे गाठोडे दिसले मला, किती काय वेचला कापूस तर त्यानं 2 दिवसात.
तर कापूसही तसाच फुटला असन ना मग, पांढराच झाला असन, त्याच्यानं तर तेवढे गाठोडे झाले. आ नाही तर 10-12 10-12 बोंड राहिले असते तर तेवढे मोठे गाठोडे राहिले असते काय?
हो, चांगलाच फुटलाय ना कापूस, त्याच्यानंच तर वेचून राहिले ते. आपले रोज 400 450 पडला पाहिजे.
रोज पाळणं आता आपल्यावर आहे, 400 रुपये पाळायचा आहे का 500 रुपये. हा आता ते आपल्या याच्यावर आहे ना.
हो, आता रोज पाडणं आपल्यावर आहे. चला मग लताबाई, माय बी घरचे कामं व्हायचेच आहे. तुम्ही तरी झाडून बर्तन चालू आहे. हा, झाडू लावून झाला तुमचा, माय तर कामं तसेच पडले आहे बा. जाता जाता मंदाताईची भेट घेतो, उभी उभी तिथेही सांगून देतो उद्या जावं लागते बा म्हणून, आणि घरी जातो.
बरं ठीक आहे.
चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागामध्ये नवीन व्हिडिओमध्ये. चला मग सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. हा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपण 1 लाखाच्या जवळपासच आहे आता, 400 सबस्क्रायबर पाहिजेत आता फक्त आपल्याला. चला मग, धन्यवाद.